नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला धुळ्यातील म्हैस बाजार दाखवतोय. एकोणावीस ऑगस्ट रोजीच्या मी तुम्हाला आज स्पेशल म्हणजे लागण मशीनच्या बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आता कसं आहे, मशीनच्या कसं आहे, जशी क्वालिटी राहील तसं रेट राहील. कारण की लागण म्हैस तुम्हाला सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख अशा म्हणजे अलग अलग रेटच्या म्हशी असतात मित्रांनो. आता मी तुम्हाला जे काही म्हणजे मशीनची जी काही माहिती असेल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आता म्हशी वगैरे यायला सुरुवात वगैरे झालेली आहे. धुळ्यातील म्हशी दाखवतोय मी तुम्हाला, धुळे म्हैस बाजार म्हशी बघा तुम्ही. आता म्हशींची क्वालिटी, आता म्हशी पाहून रेट असतो मित्रांनो. मी तुम्हाला ज्या शेतकऱ्यांच्या मला रेट वगैरे भेटेल, मोबाईल नंबर भेटण्याचा प्रयत्न करेल, मी तुम्हाला तसे दाखवेल मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू शकता मित्रांनो, इकडे या साईडला म्हशी वगैरे पण आलेल्या आहे शेतकऱ्यांच्या आणि काही व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता ही पण एक म्हैस आहे, हिची आता संपूर्ण माहिती घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा. नमस्कार हो दादा, काय किंमत सांगताय म्हशीची? हो हो जोडाचे का? जोडाचे अडीच लाख रुपये सांगताय. मुर्रा आहे का का जाफरबादीमध्ये आहे?
मलाच नाही माहित.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. किती किती महिन्याचे आहे दादा हे? का हो, किती महिन्याच्या लागण आहे?
तिकडे काय
तिकडे आहे का? तर बघा मित्रांनो, ते मालक वगैरे नाही इथं, पाहू शकता तुम्ही म्हशी वगैरे. आता मी तुम्हाला बाकीचे शेतकऱ्यांच्या पण म्हशी दाखवून देतो. इकडच्या साईडला आलेले आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो, या साईडला पण म्हशी आलेले आहे. इथं कसं असतं शेतकरी मित्रांनो, कारण की म्हैस पाहून रेट असतो. जशी म्हशीची क्वालिटी असेल तसंच तुम्हाला म्हशीच्या रेट वगैरे सांगतील मित्रांनो शेतकरी वगैरे. पाहू शकता तुम्ही. आता इकडे भरपूर असे शेतकरी व व्यापारी आलेले आहे. आता आपण तुम्हाला ज्या शेतकरी आपल्याला रेट वगैरे सांगतील आपण त्यांचे आपण तुम्हाला रेट वगैरे सांगण्याचे प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडे व्यापारीच्या म्हशी दिसताय दिसताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, जाफरबादी आहे का दादा?
जाफराबाद.
ऐसा आहे का? कुठली खरेदी आहे आपली? कुठली खरेदी आहे?
चाळीस.
चाळीसगाव. बघा मित्रांनो, चाळीसगाव साईडचे व्यापारी आहे, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आणल्या त्यांनी. म्हशीची क्वालिटी बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे, हायटेड म्हशी आहे, बघू शकता तुम्ही. काय सांगता दादा किंमत यांची जोडाची? जोडाची किंमत नव्वद हजार रुपये का?
तिचे नव्वद हजार. तिचे एकतीस.
असं आहे का? हिचे नव्वद हजार रुपये सांगताय मित्रांनो ते ह्या एक सिंगल पाडलेचे, आणि तिचे एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगताय ते. बघा म्हैस पण बघा मित्रांनो, वस्तू पण आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची वस्तू आहे. आता बघा इकडं मागताय मित्रांनो ते, बघू शकता शेतकरी वगैरे, बघू शकता तुम्ही.
क्वालिटी पण चांगली त्यांची. काय नाव बाबा आपलं? नाव काय आपलं?
किसन गवळी.
किशन गवडी. आपले चाळीसगावचे आहे का? असं का? मोबाईल नंबर आहे आपल्याकडे? बोला बरं.
ब्याण्णव झिरो नऊ अठरा पंच्याण्णव एकोणपन्नास.
हा ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, एक पाडलीचे त्यांनी सांगितलेले नव्वद हजार आणि एक पाडलीचे सांगितलेले त्यांनी एक लाख तीस हजार रुपये किंमत. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस नक्की संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. ही किती महिन्याची दादा?
ही पा साडेतीन महिन्याची, पाच महिन्याची.
ही सा ही पाच महिन्याची आहे आणि ती साडेतीन महिन्याची आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण म्हशी वगैरे दाखवलेला आहे. जाफरबादी क्वालिटीची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मशीनची क्वालिटी पण चांगली आहे. भरपूर असे शेतकरी आलेले आहे मित्रांनो खरेदीसाठी. पाहू शकता तुम्ही. धुळे म्हैस बाजाराचा स्पेशल व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता इकडे या दादांकडे पण आहे. दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार. असं आहे का? किती महिन्याची तोलावरची आहे का दादा हे?
नाही, एक सहा महिने, एक सात महिन्याची आहे, एक चार महिन्याची.
सात महिन्याची आहे आणि एक साडेचार महिन्याची. ही सात महिन्याची आहे का? बघा मित्रांनो, ही सात महिन्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी बघा तुम्ही म्हैसची, मस्त क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. सात महिन्याची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
एक नंबर माल आहे.
व्यापारीच्या म्हशी दाखवतोय शेतकरी बांधवांनो मी तुम्हाला. संपूर्ण लोकांचे लक्ष या मशीनकडे लागलेलं आहे मित्रांनो.
एक सात महिन्याची, एक साडेचार पाचची. देखो बढिया.
घे रे जोडून, जोडा घे रे.
देख रे.
बोल रे, बोल रे. बोला, मागा तुम्ही मागा.
बघा मित्रांनो, मशीनची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. एक नंबर क्वालिटीची म्हशी मित्रांनो. संपूर्ण लोक या मशीनकडे बघताय आता घेण्यासाठी. चाळीसगाव साईडचे व्यापारी मित्रांनो इकडे.
अरे दुसरे म्हटले ते ते पाठवा ना.
बोल म्हशी.
तुझ्या मोबाईल आहे का?
एक सात साडेसहाची आहे, साडेतीन पाचची.
तुझा पहिला पाहिला ना?
हा, सहा पाच.
एकच नंबर आलेला आहे गाड्या. मला माहिती तू अं, गेलेला.
बघा शेतकरी बांधवांनो, सात महिन्याची आणि एक पाच महिन्याची अशी सांगताय व्यापारी. पाहू शकता तुम्ही. काय किंमत सांगता दादा जोड्याची?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार का? कोणी मागितलं का मार्केटला? कितीपर्यंत मागताय दादा?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीसपर्यंत मागताय का? तर बघा मित्रांनो, लोकांचे लक्ष लागलेलं आहे मशीनकडे. पाहू शकता तुम्ही, क्वालिटी बाज म्हशी मित्रांनो, गॅरंटी भेटेल मशीनची. पाहू शकता तुम्ही. आपण चाळीसगावकडचे आहे का? असं आहे का? हमेशा म्हशी असतात का आपल्याकडे विक्रीसाठी? तर बघा मित्रांनो, नेहमी म्हशी असतात त्यांच्याकडे विक्रीसाठी. पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करावा, कारण की चाळीसगाव वरखेडी बाजार या साईडला म्हणजे त्यांच्या नेहमी म्हशी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो.
मोबाईल नंबर बोला बरं आपला.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
हा ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. आपण तुम्हाला आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या पण म्हशी दाखवणार आहे. इथं कसं आहे मित्रांनो, जर तुम्ही म्हैस घेतली तर लगेच तुम्हाला इथं डॉक्टर चेक करून दाखवणार आहे म्हशी किती महिन्याची लागण आहे काय सेन्से चेक होते मित्रांनो म्हैस वगैरे. इकडे या साईडला आता इकडे या साईडला एक सिंगल म्हैस आहे मित्रांनो, म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. गावठीमध्ये दिसते म्हैस वगैरे. कितने महीने की है भैया ये? क्या भैया कितने महीने की है? छः महीने की है क्या? बघा मित्रांनो, सहा महिन्याची आहे म्हैस, पाहू शकता तुम्ही. सहा महिने सात महिने जशी क्वालिटी राहील तसं राहील मित्रांनो. क्या किंमत बोल रहे इसके भाई? बघा मित्रांनो, मस्त क्वालिटी आहे व्यापारीची म्हैस मित्रांनो. क्या कीमत बोल रहे भैया इसकी?
इसकी साठ हजार.
साठ हज़ार बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? ऐसा है क्या? मोबाइल नंबर है आपके पास?
Double nine सिक्स डबल जीरो three nine five double seven.
हो हो हाँ हाँ नाम क्या आपका?
नाम मेरा नाम अनीस.
हमेशा भैंस रहती है अपने पास? अभी सा एक ही क्या? ऐसा आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक म्हैसी किंमत वगैरे सांगितलेली त्यांनी, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल म्हणे. पाहू शकता तुम्ही. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. इकडे पण या साईडला एक शेतकऱ्याची म्हैस दिसते मित्रांनो. आता ही म्हैसची माहिती घेणार आहे आपण. नमस्कार भाऊ, काय किंमत सांगताय आपली म्हशीची? सत्तर हजार सांगताय का? मित्रांनो, आता या साईडला व्यवहार वगैरे चालू आहे, व्यवहार पण दाखवणार आहे तुम्हाला, बघू शकता. तोलावर आहे का भाऊ?
दोन महिन्याचे लागेल.
दोन महिन्याचे लागण आहे का? मित्रांनो, दोन दोन महिन्याचे लागण आहे म्हैस वगैरे पाहू शकता. काय नाव सांगितलं तुमचं?
आकाश पाटील.
आकाश पाटील. कुठले राहणार आहे?
तिकी तिकी.
ठीक आहे का? मोबाईल नंबर आहे आकाश भाऊ?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकावन्न चाळीस चौऱ्याहत्तर.
हा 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 मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर सत्तर हजार रुपये किंमत सांगता, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आकाश भाऊ म्हणून शेतकरी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा.
करून घ्यायचे तर पाच महिन्याची ही साडेतीनशे. काय सांगता तुम्ही? जोड्याचे अडीच लाख रुपये. बोला. अडीच लाख रुपये. वस्तू बघा, वस्तू, सोन्याचे पैसे.
एक बिल था ना बेटा.
बघा मित्रांनो, किमती वगैरे सांगितलेल्या आहे मशीनच्या, पाहू शकता तुम्ही. क्वालिटीवर समजते वगैरे. तुम्हाला मी तर बोललो अगोदरच, जशी म्हशीची क्वालिटी राहील तसा रेट राहील. कसं आहे मित्रांनो, खूपच तेजीवर लागलेला आहे बाजार वगैरे, पाहू शकता तुम्ही मशीनच्या बाजार. काय सांगताय भाऊ या जोडाची तुम्ही किंमत?
दोन लाख.
दोन लाख रुपये सांगताय का? जाफराबादीमध्ये आहे का? लागण आहे का? किती किती महिन्याच्या लागण आहे?
लागेल चारशे एक साडेतीनशे साडेतीनशे.
हे चारची आणि ती साडेतीन महिन्याची. मित्रांनो, एक चार महिन्याची लागण आणि एक साडेतीन महिन्याची लागण आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर भाऊ चाळीसगावकडचे व्यापारी दिसत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल दादा?
हो मग उद्या नाही.
होऊन जाईल का? सांगायची किंमत आहे. बघा मित्रांनो, मशीनची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. चार महिने, साडेतीन महिने असे लागण म्हशी मित्रांनो.
माल बी भाऊ, मालाचे पैसे.
जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर संपर्क करा त्यांना, त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय नाव भाऊ आपलं?
सोमनाथ गवळी.
सोमनाथ भाऊ गौडी, चाळीसगावचे आहे का?
हा, चाळीस.
असं आहे का? नेहमी बाजारात अ, विक्रीसाठी असतं का आपल्याकडे म्हशी? असं आहे का? मोबाईल नंबर आहे सोमनाथ भाऊ?
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याऐंशी बारा एकाहत्तर.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर सोमनाथ भाऊ गौडींना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघा म्हशी किती आलेले आहे. बाजार पण खूप असा तेजीने भरलेला आहे. काही ठिकाणी असं आहे व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो.
अरे पैसे नको देऊ तू, पैशाचा विचार नाही कर.
आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला बाजार पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या डायरेक्ट धुळ्यातील म्हैस बाजार दाखवतोय मी तुम्हाला जिल्ह्यातील. इकडे संपूर्ण व्यापारींच्या म्हशी बांधलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता शेतकरी बांधवांनो, इकडे तबेल्यामध्ये पण म्हशी वगैरे बांधलेल्या आहे. बाकी या साईडला जनलेल्या म्हशी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. धुळ्यातील खूप प्रसिद्ध असा ब- म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. दर मंगळवारी हा बाजार भरतो मित्रांनो. जिल्हा धुळे, तालुका धुळे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला इकडे पण बघा, या साईडला एक म्हैस आहे मित्रांनो. ही म्हैसची आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहे मित्रांनो. किमती वगैरे काय आहे काय नाही आपण अं, विचारू शेतकरीला. नमस्कार दादा, काय किंमत आहे म्हशीची? साठ साठ हजार आहे का? काय दूध दूध देते का?
पंचावन हजार रुपए की है खाली, आठ लीटर दूध.
कितनी कितने कितने?
पंचावन.
पंचावन्न हजार. बघा मित्रांनो, कितने लिटर दूध दे रही दादा?
हम्म चार चार दोनों टाइम आठ लीटर.
दूध में कितना दे रही है? चार लिटर दे रही है क्या? तर बघा मित्रांनो, दोघा टायमाला आठ लिटर दूध देते हे म्हैस, पाहू शकता तुम्ही. गावठी आहे क्या?
बड़े गांडू का डाल दे.
गावठी आहे क्या?
हम्म नहीं, जाफरी है.
गावठी आहे? जाफरी आहे क्या? बघा मित्रांनो, जाफर म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. पंचावन्न हजार रुपयाला फायनल देऊन देतील. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे मित्रांनो. नाम क्या आपका?
राम कल्लू कुरैशी.
कल्लू कुरेशी. मोबाईल नंबर है कल्लू दादा? कल मोबाईल नंबर है?
अठहत्तर चालीस पंचानवे जीरो नौ सौ चौबीस.
हाँ. ऐसा क्या? कल्लू दादा, अपने पास हमेशा भैंस मिलेंगी बेचने के लिए?
हमेशा कायम गुजरात का माल आता.
ऐसा क्या? आज कितने भैंस लाए बेचने के लिए?
आठ गाड़ी आई है ना पूरी, नौ भैंसों की,
ऐसा क्या? क्या रेंज तक रहती अपने पास कम से कम?
लाख के ऊपर है.
लाख के ऊपर है क्या? मतलब मीना भैंस बाजार में रहती अपने बाकी है मीना भैंस बाजार में रहती क्या अपने भैंस?
हाँ नहीं, बड़े धक्के के पास रहता मैं,
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कल्लू भाऊ कुरेशी यांच्याकडे नेहमी म्हशी विक्रीसाठी असता.
बड़ा धक्का पहला नंबर आता है ना.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कल्लू भाऊंना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.